आता वळूयात एक महत्त्वाच्या बातमीकडे.
दमाणीनगर भागातील हरिभक्त परायणकार अप्पाबुवा सवाळकर उद्यानामध्ये राजमाता जिजाऊ यांचं स्मारक उभारण्यासाठी शिवप्रेमींनी एकमुखी ठराव केलाय. रविवारी 26 जानेवारी रोजी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर या भागातील 5 ते 6 शिवप्रेमी मंडळाच्या नूतन पदाधिकारी निवडीसाठी प्रथमच सामूहिक बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये उद्यानात राजमाता जिजाऊ यांचं स्मारक उभारण्याचा ठराव करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक अरुण घुले बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी अरुण घुले आणि वामन वाकचौरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यानंतर नवीन पदाधिकारी निवडी पार पडल्या.
हा शिवजन्मोत्सव 2025 राजेश्वर छत्रपती प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष विजय सरकार घुले. यावर्षी उत्सवाध्यक्ष म्हणून वैभव भैया जगताप यांचं नाव सुचवलेलं आहे. उपाध्यक्ष म्हणून समर्थ पवार आणि सतीश पौळ. खजिनदार दिनेश पुकाळे, राहुल जगताप. कार्याध्यक्ष प्रशांत घुले, विराज क्षीरसागर. आणि सल्लागार म्हणून सर्व मान्यवर.
या भागामध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते हेमंत पिंगळे यांनी सोलापूरचे ज्येष्ठ साहित्यिक मारुती चित्तमपल्ली आणि मराठी सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल तसंच सवाळकर उद्यानामध्ये राजमाता जिजाऊ यांचं स्मारक उभारण्याबाबत असे एकूण 3 ठराव मांडले. पहिल्या 2 ठरावाला सर्वांनी टाळ्याच्या गजरात अनुमोदन दिलं, तर राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकाच्या ठरावाला सर्व शिवप्रेमींनी हात वर करून अनुमोदन दिलं. ज्येष्ठ कार्यकर्ते सुनील खटके यांनी राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकासाठी सर्वांनी एकत्र येऊन स्मारक पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्याचा शब्द दिला. जिजाऊ यांच्या स्मारकासाठीचा ठराव सोलापूर महानगरपालिकेकडे देऊन त्याचा पाठपुरावा करण्याचं सुद्धा सर्वानुमते ठरलं. या बैठकीला महादेव गवळी, शामराव गांगर्डे, विजय घुले, लहू गायकवाड, चंद्रकांत पवार, बाळासाहेब घुले, शेखर कवठेकर, ईश्वर अहिरे, बाळासाहेब गवळी, बालाजी चराटे यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शंकर घुले यांनी केलं.
आपल्या आचरणातून, कृतीतून दाखवलेली आहे. आज मंत्रिमंडळ जे आहे, राज्यात असेल, केंद्रातलं मंत्रिमंडळ असेल, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या देशाला खऱ्या अर्थानं 16व्या शतकातील अष्टप्रधान नेमून, मंत्रिमंडळ नेमून लोकशाही काय असते ती लोकशाही आपल्या या जगाला छत्रपती शिवाजी महाराजांची देण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेली आहे. आपण शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणे साजरी करतो, भक्तिमयाने करतो.
जय जय शिवाजी, जय शिवाजी,
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.